जे केलं माझ्या बानं तेच मी करणार. बापाचा वारसा मी चालवणार.
त्यांनी कमवून तर ठेवलं लेकासनी. काय
बापानं मला सांगितलंय कमी पडले तर एकर एक, पण पेजा बंद होणार.
बराबरी कधीच तुम्हाला येणार नाही.
अगा हो मला असे फकवून टाकेन तू नको माझं नाही.
होय होय, त्यांची बराबरी करू ना कधीच जमणार नाही त्यांच्यासारखं. त्यांच्यासारखं तुम्हाला काय जमतं या? कुणाला येणार पण नाही, त्यांच्यासारखं जमणार पण नाही तुम्हाला मामासारखं.
त्यांचा जाय मी
कळलं का? मामा असं तुमच्यासारखं करत नव्हतं म्हणून म्हणलं आज मामा असतं तर मग कळलं असतं.
नाही कळू दे.
कसं न्यायचं असल्या अवस्थेत म्हणलं होतं घेऊन जावं गाडीवर. औ कशा आहे लोळी, इकडल्या अंगावर ना तिकडल्या अंगावर, तिकडल्या अंगावर ना इकडल्या अंगावर. आहे का काय लाज लज्जा? सणा सण सूद सुद्धा ह्या माणसाला कळणार. सण सुद्धा आहे आज किती दिवस मोठा बहिणीसाठी भावासाठी आहे का? लोळून पिऊन आपलं पैसे घालूनच्या घालून दुसऱ्याचं पण पैसे घालवून शिना निवांत झालं.
मी कोणाचं बी घालो, तुला काय घेणं देणं? हं?
कुणाचं पण घालवू दे.
अरे त्यांना मी कामाला नेलं,
त्यांना कामाला नेऊन का राबवायला नेलं होतं काय कामाला त्यांना?
बघितले माय मी ते
ती बोलायला कसली बोलून गेली रात्री.
काय बाय बोलते ते.
आमच्याकडं काम करून घेतलं आणि पैसे दिले नाही का?
अहो उद्या एखादी गय पण पैसे देऊन टाकतो त्यांचं, तो आठवाट करू नको.
निशातली बाट खिशात असती, वाट वाट करू नको. काय निशातली बाट खिशात असती.
ए
अहो पण लाज वाटाय पाहिजे होतं. स्वतःच्या बायकोचं पैसे खरचले ते खरचलं आणि दुसऱ्याचं पण पैसे खरचलं.
पुन्हा तुलाच काढते.
आ काय आहे
ए दिन एक हॉल पडेल.
देणी खोलपाडी उठून उभा राहाय येतंय का? खोलपाडी द्याय चालला या.
हम्म चल ने घेत ना
ती पैसे द्या. ऐकताय खिशात काय
पाकण्या आहे त्या एक काढून.
पकण्या काय?
हम्म
बेकार माणूस म्हणायचं बेकार.
जाई आलं तुला काय येत माझे मी देईन की म्या घेतलं ना त्यांच, माझे मी देईन.
हा आलं एवढंच येतंय, पण त्या गरीबाचं कशाला खर्चायचं पैसे? होय आ तुम्हाला काय वाटलं नाही का त्याचं पैसे खरचताना? सणासुदीला त्या बिचारीला पैसे लेकरा बाळाला काय सणासुदीला होतं म्हणून शिना ती आलती. आ आलं की पैसे घेऊन गेलाय तिकडं निघून शिना.
काय घेऊन गेला तुझं नेलं तर का मी त्यांचं सगळ्याच नेऊ दे खर्चू दे, तुला काय घेणं देणं? हा लावले सारखी इथं बसून टेम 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 घेतले त्याला माग म्हणाव तू
ती येऊन शिना पैसे मागत होती. कुठलं द्यायचं तुम्ही पैसे? तुमच्यासारखं आडवं बोलून चालतं काय?
आडवं बोलून हा रडू दे
रडायला लागली ती बिचारी. रडू दे.
तो नागो तिचं का काबान मला सांगू इथं.
आता तिचं गटकळपण तुम्हाला कसं काय करायचं?
हा रडायला लागले नाही करायला लागले.
गटकळपण हे गटकळपण हे
मी काय चिठ्ठ्या पाठवल्या नाही माझ्या दारात येऊन रड म्हणून.
तिचं पैसे नाही नसतं ते आले असते.
मी कोणाला पैसे नेले नाही, ते मी जेवढे कामाला घेतले तेवढ्यांचे पैसे माझ्याकडे आहेत.
कुठं आहे तर सगळ्याच पैसे तुमच्याकडे आहेत का?
सगळ्याच, कोणाला रुपया दिला ना,
अयो, आता त्या दोन एकराची लागण्याचे पैसे सगळं तुमच्याकडे आहेत.
सगळं माझ्याकडे आहेत.
काय केलं पैसे?
निम घालवलं, ते दारू पितो ते ठेवले.
काय नाही खरं आता गड्या. हा ज्याच्यात दारू पित आहे त्याच्यात ठेवले तर आ खरं पैसे सांगा घ्यावा, थोडा येतं का ते पैसा?
ये जा.
आठ आठ हजाराला लागण घेतलेली दोन एकराची लागण, त्या दोन एकराच्या लागणीचे पैसे ह्या माणसानं घालवून नाही यावं काय असं लोळत घरात पडलं या. काय ह्या माणसाला करू सांगा तुम्ही? आणि तुम्हाला मी बोलते, तुम्ही म्हणतात कविता बोलत जाऊ नको. जरी त्यालाच माहित असतं व घरात कुणाच्या काय चाललंय काय नाही ती, कसं करायचं कसं नाही, माझी मला टेन्शन येतं या. आणि हे त्यात ह्या माणसाचं टेन्शन अजून आणि नाही पाणी नाही नुसतं ती तसलं पिऊन शिनायचं नाही असं घरात लोळत बसायचं. हाय तुम्हीच सांगा काय करू काय या माणसाला मी? काय असं खरं तुम्ही मला इतकं जर टेन्शन देताय ना, बोलायच्या पलीकडे टेन्शन देताय.
ये माझ्या पैसे तर कालवा करू नको तू, माझ्या पैसे कालवा करू नको, कोणापाशी करायचं तिकडं कर, मी जाईत नाही.
काय काय करताय घरातनं बाहेर व्हा तुम्ही पाठ करणार काय? मग कुणापाशी करू? पाणी फिरणी देऊ द्या का प्यायला?
नको, दारूची बाटली असली तर दे.
उचक्या लागले ते. काय नाही, आयुष्य आपल्या ह्यातच जाणार आहे. काय आयुष्य आपलं ह्यातच जाणार आहे.
हम्म. अरे माझं गेलं ते गेलं,
हा काय हा
माझ्या बाजू बी हातच गेलं,
कुणाचं ह्यात गेलं?
माझ्या बाजू बी हातच गेलं. तू कशाला सांगते? जे केलं माझ्या बानं तेच मी करणार. बापाचा वारसा मी चालवणार.
त्यांनी कमवून तर ठेवलं लेकासनी. काय
बापानं मला सांगितलंय कमी पडले तर एकर एक, पण पेजा बंद होणार.
सांगितलंय? अरे देवा, कधी कधी सांगितलं? हाय बघू थोबाड इकडं तो तोंड करून. आ बापानं मला सांगितलंय.
त्याचा बाप होता
पट्याचाच होता. हम्म त्यांची कशाला बराबरी करताय? त्यांची बराबरी कधीच तुम्हाला येणार नाही.
अगा हो मला असे फकवून टाकेन, तू नको माझं नाही.
होय होय, त्यांची बराबरी करू ना कधीच जमणार नाही त्यांच्यासारखं. त्यांच्यासारखं तुम्हाला काय जमतं या?
कुणाला येणार पण नाही, त्यांच्यासारखं जमणार पण नाही तुम्हाला मामासारखं, कळलं का?
यांचा जाय मी. हम्म.
मामा असं तुमच्यासारखं करत नव्हतं म्हणून म्हणलं आज मामा असतं तर मग कळलं असतं कसं असतंय कसं नसतंय.
नाही कळू दे
मामा नाही म्हणून तर तुम्ही असं खेळ करायला लागला या,
ना बाण काही मला अडवलं नाही. तू कोण आहे गे? तुला ओळखत नाही मी.
तर असं कसं ओळखत नाही, ओळखत नाही.
हम्म. कोण आहे तू?
सणासुदीचं जायचं होतं आणि असं घरात तमाशा करते या. आ अजून म्हणते तर मला माझ्या बापानं सांगितलं मामासारखं काय आणलं जमायचं काय यायचं आहे ह्यांना, कधी सुद्धा येणार नाही मामासारखं तुम्हाला, कळलं का? लागलाय सांगायला.
नाही येऊ दे जा.
हा
वारडात बसून हो.
टेन्शन देताय टोकरीला माझ्या उगा जाय येईल म्हणलं ते बिचारीचे पण पैसे आता तर म्हणते तर सगळ्याच पैसे घेऊन गेलोय मी. आता सगळ्याचे पैसे भरायचं थोडा येतं का ती आठ आठ हजाराला लागण घेतली होती.
तू दे सगळ्याचे पैसे तू दे, मला काय घेऊन दे. आलती ना तू का मला सगळ्या देऊन टाक.
फास लावलाय माझ्या, काय म्हणते ती नारड्याला तसा फास लावलाय या माणसानं. जायचं तर राहून द्या तिकडं पडू द्या, पण हे नवीन टेन्शन माझ्या टोकरीला वाढवून ठेवलं या. मामासारखं म्हणते तर अजून मामासारखं, मामाचं नाव मामाचं नाव तर तोंडातून सुद्धा काढू नका तुमच्या, कळलं? त्या माणसाची काय बराबरी करताय तुम्ही?
ए, अरे माझा बाप आहे.
हा तुमचा बाप होता, आमचा पण कोणतर होता.
हम्म. कोण होत?
हा नका सांगू काय तुमचा बाप असला तर
माझा बाप होता म्हणून तुम्ही मध्ये जगला नाही, आम्हाला माग झाला होता कडून.
होय अनाला महाग झाला होता.
नाही बापान तुम्हाला बाजार हाट आणून जगवलंय, उपकार आहे ते सुरू नका त्याच.
हाय तो उपकार आम्हाला माहित आहे त्यांचा उपकार, तुम्ही काय लागलाय सांगायला?
हम्म. कशाला तुम्ही लावलाय वाट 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 वाट? हा
तुमच्या संग बोलायला सुद्धा इच्छा नाही माझी, कळलं का?
ए,
तुम्ही एवढं डोक्याला टेन्शन दिलंय माझ्या.
आले.
आलं की पैसे लोकांचं देऊन टाका पहिलं.
कोणी घेतले तर
कुणी घेतले तर घेऊन शिना जाऊन आला खर्चून शिना, अ कुणी घेतले तर म्हण
हम्म मग देऊन टाकतो त्यांचं सगळं.
देऊन टाका गेलं. ती बिचारी घरी आलती सकाळी दिवस उगवायला, तिला जायचं होतं राखी बांधायला. आ
मला एक के गाय एक कालवड एक आणि देऊन टाक.
तुम्ही आयुष करायचं आणि मी गैन कालवड विकून त्यांना पैसे देते. तुम्ही करा सगळ्या गावात ना आयुष.
मी इतकं कर्ज करून ठेवणार
मी इतकं
ते किलोवर काय लावणार
होय इका घे किलोवरच.
तुम्हाला मस्त आल्या.